ठाण्यासाठी भाजपचा आग्रह कायम, संजीव नाईक स्पष्टच बोलले. महायुतीतील जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ पातळीवरती होणार असला तरी भाजपाने आग्रह करू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो, तेव्हा ठाण्यासाठी भारतीय जनता पक्ष आग्रह ठेवणार असल्याचं वक्तव्य करून ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी शिवसेनेचे टेन्शन वाढवलं आहे. दरम्यान ठाणे लोकसभेच्या जागेवरून शिवसेना आणि भाजपामध्ये रस्सीखेच सुरू असतानाच पुन्हा एकदा या जागेवर भाजपाने दावा केल्याने शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांची मंगळवारी भेट घेतल्यानंतर डॉक्टर संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शिवसेनेकडून उमेदवाराबाबत कुणीही कुठलीही ऑफर दिलेली नसल्याचं त्यांनी स्पष्ट करून उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहीत नाही, पण तो महायुतीचा उमेदवार असणार आहे. ठाण्याच्या उमेदवारीबाबत छेडले असता त्यांनी जो समुद्रात पोहतो त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची गरज नाही असे सांकेतिक भाष्य करून याबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं स्पष्ट करून भाजपाची सर्व तयारी झाली असल्याचं म्हटलं. ठाण्याच्या जागेवरती भाजपाने आग्रह करू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो, तसेच भारतीय जनता पक्ष आग्रह ठेवणारच. प्रथमच अशी निर्णायकी परिस्थिती ओढावल्याचं सांगून संजीव नाईक यांनी मला विश्वास आहे, तिन्ही पक्षांचे नेते समजूतदार आहेत, तेव्हा वैचारिक ताणतणाव होणार नाही. ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होईल त्या दिवशी आम्ही सर्व एकदिलाने काम करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच गत निवडणुकीपेक्षा जास्तीत जास्त मतदान व्हावे असे शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष या तिघांनी मिळून ठरवलं आहे. या ठिकाणी बरेच लोक सुट्टीमध्ये गावाकडे जातील. सोमवारच्या दिवशी मतदान आहे, त्यामुळे शनिवार, रविवार, सोमवार हे 3 दिवस पकडून गावी जाण्याची किंवा फिरायला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ते मतदानाच्या दिवशी बाहेर जाऊ नये म्हणून आमचा प्रचार त्याच्यावरती जास्त असणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं.
काय आहे की ही निवडणूक संजीव नाईकाची नाहीच आहे, ही मोदी साहेबांची निवडणूक आहे. त्याच्यामध्ये जे मोदी साहेब ठरवतील ना ते सर्वांना मान्य असणार. संजीव नाईकालाच कशाला, सर्वांना मान्य असणार. त्याच्यामुळे मोदी साहेब आणि आमचे नेतृत्व जे आहेत ते निर्णय घेतील, आम्ही त्यांच्याबरोबर.
साहेब, आता तुम्ही आयुक्तांची
मुळातच आत्ताच आमची या ठिकाणी महायुतीची बैठक आज होणार आहे. मी मागेही सांगितलं होतं की उमेदवार हा कोण आहे हा आम्हाला कोणालाच माहीत नाही. महायुतीचा उमेदवार असणार आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना 400 पार जो नारा आहे तिथे ठाण्याचा खासदार आमचा जाऊन मतदान करणार, हे आमचं ध्येय आहे. आणि सकारात्मकरित्या राहून जर आपण गेलो, कारण बघा लोकांना हे बाकीच्या जाण्यामध्ये त्यांना काही आनंद नाही. लोकांना प्रगती पाहिजे, विकास पाहिजे, लोकांना सेवा पाहिजे. आणि ठाण्याचं जनता ही फार सुजाण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फार वेगळ्या प्रकारची वैचारिक पातळी असेल हे शहराची लोकं आहेत, तिन्ही शहराची. ठाणे लोकसभा म्हणजे नुसतं ठाणे शहर नाही, तर नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे या तिन्ही शहरं ही MMR रिजनमधली महत्त्वाची शहरं आहेत. तर आता राहिला प्रश्न महायुतीचा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल. आणि आम्ही आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे या ठिकाणी महाराष्ट्राचं आणि केंद्राचं यांच्याकडे या सर्व गोष्टी असल्यामुळे आम्ही फार लहान आहोत, आम्ही याच्यावरती बोलणं उचित नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
कुणाल.
बूथपासून तर आमचं त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाची रचना फार वेगळ्या पद्धतीने आहे, शिवसेनेची रचना वेगळ्या पद्धतीने आणि राष्ट्रवादीची, या तिघांची रचना एकत्र करून महारचना या ठिकाणी करण्याचं काम तर चालू आहे आणि आपल्याला लवकरच या ठिकाणी जे काही उमेदवार असतील ते लवकरच निश्चित होतील.